WhatsApp bro.
अभ्यास करतोय.
ही कोणाची वही आहे?
मित्राची.
कॉपी करतोय.
करावी लागते.
का?
शाळेत नव्हतो गेलो काल.
का?
पाऊस पडत होता.
ज्याची वही आहे तो कुठे जातो?
चार घर सोडून.
मग तुमच्या चार घरावर पाऊस पडला काय? बघ भाऊ, दोन प्रकारची माणसं असतात. एक पोलिसांना घाबरून हेल्मेट घालतात आणि दुसरे स्वतःसाठी. अभ्यास करणाऱ्यामध्ये पण दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक टीचरला घाबरून अभ्यास करतात आणि दुसरे आपल्या स्वतःसाठी. जे लोक स्वतःसाठी अभ्यास करतात ते एक दिवस हुशार बनतातच. पण जे लोक टीचरला घाबरून अभ्यास करतात ते लोक डब्बू असतात. उद्या माझ्या मैत्रिणी बोलल्या तर बघ किती डब्बू भाऊ, तर मला चालणार नाही. कॉपी नको घालूस. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.